आंबोली हिरण्यकेशी या धार्मिक स्थळी लाखो पर्यटक वर्षभर येत असतात. मात्र इथं जाणारा मार्गच पूर्णतः खचलाय. पाहूया.
रस्ता खराब असल्यामुळे गाड्या हिरण्यकेशीपासून एक किलोमीटर अंतरावरती लावून लोकांना चालत जायला लागतं. तुम्ही कुठून आला हो? कुठून आला तुम्ही?
आम्ही ओरसवरून आलो.
आता तुम्ही तुमची गाडी खाली लावून चालत का गेला?
कारण जाण्यासाठी रस्ताच नाही तर.
काय चालायला खड्डे
त्यामुळे तुम्ही चालत
चालत चालत गाडी जाण्यासारखा मार्गच नाही.
केवढे आहेत, का गाडी खराब होते, पायाला चालायला पण जमत नाहीये. इतका खड्डा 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 सगळीकडे. रस्ता आहे की खड्डा आहे तो कळत नाहीये.
तिची पण घे वेंगुर्लावाली.
हो. सांगा, काय अनुभव तुमचा या रस्त्याचा?
इकडे खूप खड्डे आहेत जायला यायला, म्हणजे गाडीवरपर्यंत पार्किंग होत नाही आणि सगळीकडे असे वाहन गाडी तशी चिटकते ती त्याला.
काय प्रशासन तुमचं लक्ष देत नाही.
हिरण्यकेशी रस्त्याची अवस्था बघा. लोकांच्या गाड्या रस्त्यावर अर्धवटच अडकलेल्या आहेत. हे बघा, रस्ता नाहीये, ओढा झाला या हिरण्यकेशी रस्त्याचा. अतिशय वाईट परिस्थिती आहे.
बोला.
काय झालं, गाडीवर का घेत नाही?
गाडी वरती जात नाही रस्त्यामुळे.
रस्त्यामुळे ना.
हां,
हे बघा, ओढा आहे, ओढा, रस्ता नाहीये.
रस्ता नाहीच जाणार ती गाडी.
रस्त्यावरनं जाणारच नाही ती. म्हणून आम्ही पण गाडी तुमची बघितली आणि मागेच लावली.
जाणारच नाही. वरती घेऊ नका सर, गाडी इथनं वरती जातच नाही.
हा बघा, ही परिस्थिती आहे पर्यटनाच्या आंबोलीच्या.
ही रिव्हर्स चालू.
आणि इथे टॅक्स घेतले जातात. हे बघा, ओढा झालेला आहे रस्त्याचा. कोणत्याच अंगाने गाडी वर जाऊ शकत नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे या रस्त्याची. हिरण्यकेशी रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्ता नाही, तुम्ही बघू शकता, ओढा आहे, लोक चालत येत आहेत. गाडी जवळजवळ एक किलोमीटर मागे लावून रस्ता लोक रस्त्यावरनं चालत येत आहेत हिरण्यकेशीच्या दर्शनासाठी. इतकी वाईट परिस्थिती या रस्त्याची आहे. अं, पूर्णपणे ओढ्याचं स्वरूप या रस्त्याला प्राप्त झालंय. अं, गाड्यांचं नुकसान होऊ शकतं आणि इतर गोष्टींचं जीवितहानी पण होऊ शकते, जखमी पण होऊ शकतात लोक. अशा पद्धतीने इथला रस्ता खराब झालेला आहे. सो आता ही गाडी तुम्ही बघू शकता कशी येते. ही गाडी फिरली आहे तिथेच. हे बघा, ही गाडी आता तिथेच फिरली आहे. माझ्याकडे. सो इतकी वाईट परिस्थिती आहे ह्या रस्त्याची. आणि
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.